निवडणुकीमध्ये काही पारदर्शकता राहिलेली नाही पहिली गोष्ट माझं मच्छलपूरमध्ये दहा हजार नाव आत्ता वेळेवर कमी झालेले आहे या सगळ्या घोळ्यात हे निवडणूक होणं म्हणजे काही संभ्रम निर्माण करणारी आहे मला असं वाटतं का हा घटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे मतमाराचा जसा अधिकार आहे तसं माझं मत मला भेटलं का नाही भेटलं हा पण त्या मतदाराचा अधिकार आहे आणि निवडणूक आयोग ते मत देऊ दाखवू शकत नाही माझं निवडणूक आयोगाला चॅलेंज आहे का माझं मत मला भेट भेटलं हे दाखवायची तुमच्याजवळ काय तरतूद आहे काय सिस्टीम आहे तुमच्या या ई व्ही एम मशीनमध्ये ते दाखवली पाहिजे आणि म्हणून आमची मागणी काय आहे काँग्रेस आघाडीची मागणी जरी बॅलेटची असेल तरी मी ई व्ही एमच म्हणणार आहे ई व्ही एम मशीन असू द्या पण जो व्ही पॅड येतो ना तो जो काही दिसतो आम्हाला तो आम्हाला नावा आमच्या हाती आला पाहिजे आमची सही घेतली पाहिजे आणि व्ही व्ही क्रमांकासहित आम्ही तो मतपेटीत टाकला पाहिजे म्हणजे काय होईल ई व्ही एम मशीन पण राहील आणि व्ही व्ही पॅटच्या जर वाटलं तर ते मोजता येईल म्हणजे बॅलेटची गरज नाही बॅलेट पेपरची गरज नाही व्ही व्ही जो हाती येतं माझं मत कुठं गेलं काय होतं बॅलेट म्हणजे बॅलेट क्रमांक याचा नंबर राहायचा नाव राहायचं मतदान क्रमांक राहायचा आणि सही राहायची ती आता सिस्टीम संपवली म्हणजे तुमचं मत हवेत आहे तुमचं मत तुम्हाला भेटलं का नाही भेटलं ही सिस्टीमच कोलॅप्स करून टाकली आणि इथंच बी जे पी जिंकलेली आहे हे कटकारस्थान आहे हे एक कटकारस्थान आहे दुसरं शहरातल्या निवडणुका पहिले घ्यायच्या अर्ध्याधिक शहरं हिंदू मुस्लिमच्या नावावर निवडून येणार ना, त्याच्यात पुन्हा बी जे पीचा फायदा होईल आणि त्याचा परिणाम ग्रामीण भागावर होईल आणि तिथून पुन्हा एक विजयाचा वातावरण महाराष्ट्रात निर्माण कसं करता येईल तर त्याचा एक व्यवस्थित मला वाटतं इथे गेम बी जे पीनं व्यवस्थित केलेला दिसतं